शासन आंदोलना बसत यांच्या आज ही तरुण महाराष्ट्रातून आलेली आहेत त्यांची एक माफक मागणी सर्टिफिकेट मिळत नाही आणि त्या सर्टिफिकेट मुळे होत त्यांचं आता यश बार होत आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्या ने लक्ष देत नाही आता ही एवढी मोठी बेरोजगारी हो परत पुढे आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे उपमुख्यमंत्री राज्यमंत्री गृहमंत्री पंडित साहेबांनी लक्ष देऊन यांना ती मर्यादा वयाची वाढून द्यावी अशी त्यांचं मागणी आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आला हे पवारशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावर आंदोलन करू शेवटी ह्या तरुणांना कोणीतरी न्याय दिला पाहिजे सरकारमध्ये असलेला गोंधळ सरकारमध्ये असलेले पेपर फुटी सरकारमध्ये असलेली गेले काही